तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज मला जरासं बरं वाटतंय, आज मी ओके, काही विषय नाही. रात्री दवाखान्यात गेलतो, पाहू शकता ही गोळ्यांची चिठ्ठी, ह्या गोळ्या नाही का. आता ओके, आता बघू नाश्ता पाणी करू, चहा पाणी. आता मी करतोय चहा गरम, चहा मस्त गरम करून पिऊ, प- कालवण भाकर पण मग लगेच मस्त जेवण करू. आज जायचंय लग्नाला, एका एका पाहुण्याचं लग्न, तिकडे जायचं. चहा झालाय आमच्या घरी. अरे पकड काय वाजते? डॉली चाय. मी लग्नाला जायसाठी रेडी झालो. ए काय केलंय ते?
ते वरचा लागला यार, वरचाच आहे.
हा थांब राहू दे, जाऊ दे, थांब.
हे कोण लाईट बिल?
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या आता आम्ही चाललोय. तर आता आम्ही रेडी झालोय आणि आता आम्ही लग्नासाठी जायला तयार झालोत नाही का. एकदम नवे कपडे नाहीत आपली, जुन्याचीच तरी केलीत त्यांनी पण जुन्याचीच तरी. अजून मम्मी आमचा दादा यायला लागलाय. आता आम्ही सगळेजण आवरून मस्तपैकी आमच्या फोर व्हीलरमध्ये जाणार. तर आता वाजले मित्रांनो संध्याकाळचे साडेसहा आणि आता जस्ट घरी सगळं इथं पाहू शकता, त्याला सगळा कचरा जाळून टाकलेला आहे इथं सगळं नाही का. म्हणजे सगळं कचरा झालता, एक साप गेलता तिथं, त्यामुळे कचरा सगळा गोळा करून इथं हिच्या बुडात गेला, पण कुठे गेला काय ना. सगळा कचरा आता जाळून टाकलेला आहे. आज तर काय दिवसभर दुकान बंदच होतं आणि आज मला बरं वाटत होतं नाही काल दवाखान्यात गेल्यामुळं. हे बघा आमचा कुत्री पायाला लागले तरी पळते. गाडीच्या मागं नाव टाकलंय बघा, पवार.